पण आज त्यांना आम्ही भेटून रात्रातून शांत केलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी अपक्ष फॉर्म भरले ते सुद्धा आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय.
भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी देण्याच्या कारणावरून काल दिवसभर प्रचंड संताप आणि रोष पाहायला मिळाला. या रोषाच्या सामोरं जावं लागलं होतं bhagwat karad, अतुल सावे, संजय केनेकर आणि भारतीय जनता पार्टीचे सगळेच वरिष्ठ नेते. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते bhagwat karad साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, काल प्रचंड मोठा गदारोळ पाहायला मिळाला?
भारतीय जनता पार्टीचे काल फॉर्म भरताना असताना काही गदारोळ झाला, त्यामध्ये आमचेच पदाधिकारी यांनी गोंधळ घातला, पण तो असंतोष जो होतो तर त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही म्हणून होता. पण आज त्यांना आम्ही भेटून रात्रातून शांत केलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी अपक्ष फॉर्म भरले ते सुद्धा आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्हाला खात्री आहे, शेवटी भाजपचे एक शिस्तीने चालणारा पक्ष आहे, ज्यांनी ज्यांनी अपक्ष उमेदवारी भरली त्यांना आम्ही यशस्वीरित्या माघार घेण्यास लावू.
हा राग का लोकांमध्ये एवढा निर्माण झाला होता?
प्रत्येकाला वाटतं मी उमेदवार झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी लोकप्रतिनिधी झालं पाहिजे, पण प्रत्येकाला उमेदवारी देणं शक्य नाही ना, म्हणून हा लोकांमध्ये राग आहे. बाकी काय राग असणार? बाकी राग असण्याचं काही कारणच नाही आहे, काही त्यांचे आमचे काही घरचे भांडण नाहीत. पण वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर एका प्रभागामध्ये 40 ते 50 लोकांनी अर्ज केले होते, म्हणून त्यांना प्रत्येकाला वाटतं मी कॉम्पिटंट आहे, मला मिळालं पाहिजे, म्हणून हा राग.
आणि त्यांचं रागाचं दुसरं एक कारण होतं की बाहेरून जे पक्षातून लोक भाजपमध्ये आले त्यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आल्या, ते सुद्धा कारण सांगितलं जात होतं.
बाहेरून आलेल्या उमेदवार किंवा जे कमी नेते होते त्यांना फार कमी मोठ्यावर म्हणजे 2-3 लोकांनी दिला असेल, पण त्या ठिकाणी ज्या उमेदवारांनी रोष व्यक्त केला तर तो काही नवीन कार्यकर्त्यासाठी नव्हता. त्या भागातील जे जुने कार्यकर्ते होते, उदाहरणार्थ एखाद्या आम्ही कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्याच्या मिसेसला तिकीट देण्यात आलं, सर्वेमध्ये तो पुढं होता, पण ते मिसेसला का दिलं, मी पदाधिकारी असताना मला का दिलं नाही, म्हणून महिला आमच्या दिव्या मराठी यांनी रोष व्यक्त केला. आणि दुसरा जो रोष व्यक्त केला तर त्या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते प्रमुख होते, तर एकाला दिलं तिकीट म्हणून त्यांनी दोन लोकांनी रोष व्यक्त केला मेनली.
आता रोष न व्यक्त करता येणारे काही लोक होते, त्यामध्ये harshvardhan karad यांचं नाव येतं, त्यांनी कुठं जावं?
harshvardhan karad असतील, हर्षवर्धन केनेकर असतील, तर हे दोघंही खासदार आणि आमदारांची मुलं असल्यामुळे पक्षाने दिलेला आदेश आम्ही पाळला आणि ते संघटनेचं काम करतील, दोघंही संघटनेमध्ये काम करतील.
पण harshvardhan karad यांनी त्यांच्या वार्डामध्ये तर मोठ्या प्रमाणात काम केलं होतं पाठीमागच्या 10 वर्षापासून. एवढंच नाही तर तुम्हाला लोकसभेची संभाव्य उमेदवारी मिळणार यामुळे लोकसभा मतदारसंघात सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं होतं. तर निव्वळ तुमचा मुलगा म्हणून त्यांचा अधिकार कशासाठी डावलण्यात आला?
असं अजिबात नाही आहे. पक्षाने राष्ट्रीय लेवलला निर्णय घेतला आणि त्यामध्ये राष्ट्रीय लेवलला सांगितण्यात आलं की कुठल्याही आमदार खासदारांच्या मुलांना तिकीट द्यायचं नाही आणि तो आम्ही मान्य केलेला आहे.
नाही, पण हे काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो ना यामुळे.
अन्याय म्हणता येणार नाही. शेवटी संघटनेचे काही प्रिन्सिपल्स असतात, त्या प्रिन्सिपलने पक्ष चालला पाहिजे.
पण कुठेतरी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी प्रिन्सिपल पण बदलणं गरजेचं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं बदलण्याची गरजच नाही आहे.
नाही, तुम्ही वडील म्हणून बोलताय का भाजपचे नेते म्हणून बोलताय?
वडील म्हणून भाजपचा कार्यकर्ता, पदाधिकारी, खासदार म्हणून बोलतो. पक्ष हा सर्वात संघटनेमध्ये मोठा असतो आणि संघटना आणि पक्ष जे सांगेल ते कार्यकर्त्यांनी ऐकलं पाहिजे आणि त्यासाठी harshvardhan karad असतील किंवा हर्षवर्धन केनेकर असतील, या दोघांनाही उमेदवारी मिळाली नाही. ते दोघंही संघटनेचं काम करतात.
मग आता मला सांगा, इथून पुढच्या काळात उमेदवारी मिळणारच नाही किंवा आपल्याला राजकीय कुठले चान्सेसच मिळणार नाहीत असं गृहीत धरूनच इथून पुढे आमदार आणि खासदारांच्या मुलांनी भाजपमध्ये काम करायचं का?
100% पक्ष ठरवेल ते मान्य करावंच लागेल त्यांना. पक्ष ठरवेल ते मान्य.
तर हे होते bhagwat karad. यांच्याही मुलाची संधी नाकारली गेली, मात्र त्यांनी सुद्धा पक्षशिस्त मान्य करावी लागेल असं स्पष्ट केलं आहे. Datta Kanwate, LS Marathi, Chhatrapati Sambhajinagar.